कधी असं झालंय का, तुम्ही एखाद्या चौकात उभे आहात आणि बघता बघता एका हॉटेलच्या बाहेर मोठी लाईन लागली आणि लगेच मनात आलं, अरे इथेच खायला पाहिजे, इतके लोक थांबलेत म्हणजे चांगलंच असणार. पण आत गेल्यावर कळतं की जेवण बरं होतं, एवढं काही स्पेशल नव्हतं. मित्रांनो, यालाच म्हणतात Herd Mentality. लोक जे करतायत तेच आपणही करायचं, विचार न करता, स्वतःचा रिसर्च न करता. वरच्या उदाहरणामध्ये तुमच्याकडे दुसरे पर्याय होते, जसं की तुम्ही एखाद्या दुसऱ्या एखाद्या दुकानात जाऊ शकले असता, जिथे तुम्हाला कदाचित याही पेक्षा चांगलं जेवण मिळालं असतं. पण आपण कुठलाही जास्तीचा विचार न करता बाकीच्या लोकांनी गर्दी केली म्हणून ते चांगलंच असणार असं समजून गेलो. आणि यामागचं एक मोठं कारण हे आहे की FOMO, fear of missing out. आपल्याला वाटतं सगळे करताय, मी नाही केलं तर मी मागे पडेन. हीच भीती आपल्याला crowd बरोबर चालायला लावते. गुंतवणुकीत तर हे भरपूर दिसतं. ऑफिसात एखादा सहकारी सांगतो, हा म्युच्युअल फंड जबरदस्त चाललाय, आणि बघता बघता अर्ध ऑफिस त्याच फंडात पैसे घालायला लागतं. आपण हे विचार करतो, इतके लोक करताय म्हणजे बरोबरच असेल. पण त्या फंडाचं रिस्क काय, तुमचं उद्दिष्ट काय, तुमचं प्रोफाईल काय, हे कोणीही बघत नाही. अशाच हर्ड मेंटॅलिटीमुळे लोकांनी पॉन्झी स्कीम्समध्ये सुद्धा पैसे घातले. सुरुवातीला काहींना फायदा झाला, बाकी लोक जोडले गेले आणि शेवटी सगळं कोसळलं. म्हणून सांगतो, गुंतवणुकीत लोक काय करताय हे बघण्यापेक्षा तुम्हाला काय योग्य आहे ते बघा, कारण शेवटी तुमचे पैसे हे तुमची जबाबदारी आहे. मी आहे Anuj Murkute, AMFI Registered Mutual Fund Distributor. तुम्हाला देतो योग्य दिशा, जेणेकरून तुम्ही क्राऊडचा माग काढणार नाही तर स्वतःचा मार्ग ठरवा. पुढच्या भागात आपण लॉस अवर्जन म्हणजे नफा मिळवण्यापेक्षा नुकसान टाळणं का जास्त जड वाटतं याबद्दल आपण बोलणार आहोत. जर हा व्हिडिओ पटला असेल तर Like करा, Comment करा, हो मी पण कधी कधी FOMOमुळे लोकांबरोबरच चालतो, आणि शेअर करा त्या मित्राला जो हॉटेलची लाईन बघूनच ठरवतो कुठे खायचं. आणि हो, जर तुम्हाला शहाणपणाने भावनेवर नाही तर आकड्यांवर आधारित गुंतवणूक करायची असेल तर आजच माझ्याशी संपर्क करा. शेवटी लक्षात ठेवा, लोकांबरोबर धावणं सोपं असतं, पण योग्य दिशेला एकटं चालणं फायदेशीर असतं. धन्यवाद.